मनाचे श्लोक, श्लोक 12वा. मना मानसी दुःख आणू नको रे, मना सर्वथा शोक चिंता नको रे. विवेके देहे बुद्धी सोडून द्यावी, विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी. मना मानसी दुःख आणू नको रे, मना सर्वथा शोक चिंता नको रे. या श्लोकात समर्थ म्हणतात की हे मानवा, तू मनात दुःखाला कधीच प्रवेश देऊ नकोस. म्हणजेच छोट्या मोठ्या गोष्टींनी तू विचलित होऊ नकोस. हे मना, कधीही दुःख आणि काळजी करू नकोस. चिंता करून तू कधीही सुखी होणार नाहीस. विवेके देह बुद्धी सोडून द्यावी, विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी. यात समर्थ म्हणतात, विवेकाने देह हेच सत्य मानणाऱ्या देहबुद्धीचा त्याग कर. हे शरीर नश्वर आहे, त्याचा अभिमान करणं सोडून दे आणि देहबुद्धी सोडून विदेहीपणे मुक्तीचा आनंद घे.